नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, बरेचसे काही अनुदानित, विनाअनुदानित, इंग्लिश स्कूल, तासिका तत्वावर असणारे बरेचसे काही पदं, असे बरेचसे काही जाहिरात आलेले आहे मित्रांनो. आणि तुमच्या रिक्वायरमेंटनुसार मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट्स केल्या होत्या मित्रांनो की काय अकोला, बुलढाणा वगैरे पुण्याच्या जाहिराती वगैरे, तर याच्यामध्ये बरेचसे काही त्या जिल्ह्याचे सुद्धा जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, महात्मा गांधी मेमोरियल्स ट्रस्ट अकोलाद्वारा संचलित आहे मित्रांनो. बघा, महात्मा गांधी कला वाणिज्य व एच एस व्ही सी कनिष्ठ महाविद्यालय, गांधीग्राम, तालुका जिल्हा अकोला आहे मित्रांनो. बघा, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. जरी अनुदानित असली मित्रांनो तरीसुद्धा सध्या त्यांना जे पदं भरायचे मित्रांनो तर ते पदं बघू शकता. घड्याळी तासिका तत्वावर खालील काही पदे भरणे आहेत मित्रांनो. बघा, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो, पण यांना जे पदं भरायचे मित्रांनो ते घड्याळी तासिका तत्वावर तर काही पदे भरायचे मित्रांनो. बघा, पदाचे नावसुद्धा आपल्याला दिले इंग्रजी मित्रांनो. बघा, एक पद दिलेलं आहे. बघा, त्यासाठी शैक्षणिक पात्रता दिलेली आपल्याला एम ए इंग्लिश आणि बी एड लागतं मित्रांनो द्वितीय श्रेणीमध्ये. त्यानंतर मराठीचं पद आहे मित्रांनो. बघा, मराठीची सुद्धा एक जागा आहे, M A Marathi, M A B Ed. बघा मित्रांनो, एम ए बी एड लागतं मित्रांनो द्वितीय श्रेणी. त्यानंतर इतिहासाची सुद्धा एक जागा आहे मित्रांनो. बघा, यासाठी एम ए इतिहास पाहिजे मित्रांनो. बघा, आणि बी एड लागते मित्रांनो. त्याच्यानंतर राज्यशास्त्राची सुद्धा मित्रांनो एक जागा आहे. बघा, एम ए राज्यशास्त्र आणि बी एड लागतं मित्रांनो. त्यानंतर सहकारचं सुद्धा एक पद आहे मित्रांनो. बघा, यासाठी सुद्धा तुम्हाला एम कॉम आणि बी एड लागते मित्रांनो द्वितीय श्रेणीमध्ये. बघा, इच्छुक उत्सुक उमेदवारांनी इच्छुक उमेदवारांनी सर्व शैक्षणिक कागदपत्रासह मुलाखतीसाठी स्वखर्चाने मित्रांनो बघा बुधवारी तुम्हाला ठीक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक तुम्हाला बघा अकरा ते चारच्या दरम्यान महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालय गांधीग्राम येथे तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. या ठिकाणी उपस्थित राहा मित्रांनो आणि नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत द्या मित्रांनो, कारण की शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. जरी तासिका तत्वावर असली तरी शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो, M C I Mumbai regionals बघा कॉन्फरन्स संचालित G B S C I या धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची मॅथोडिस्ट गर्ल्स स्कूल शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो, प्राथमिक शाळा आहे आणि मराठी माध्यम मित्रांनो, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेस मला कमेंट्स आले होते मित्रांनो की पुणे पुणे जिल्ह्याची जाहिरात. तर बघा मित्रांनो, ही पुणे जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो.
अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, खालील मान्यताप्राप्त अनुदानित पदाकरिता प्रत्यक्ष मुलाखती घेण्यात येत आहे मित्रांनो. बघा, H S C D Ed दोन शिक्षण सेवकाचे पद आहे मित्रांनो. त्यानंतर बघा दोन पदे या ठिकाणी तुम्हाला जात प्रवर्ग खुल्या वर्गासाठी मित्रांनो तुम्हाला टी ई टी परीक्षा हे उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. बघा, एच एस सी डी एडवर असल्यामुळे मित्रांनो त्यासाठी तुम्हाला टी ई टी परीक्षा उत्तीर्ण अनिवार्य आहे मित्रांनो. जे वय असणार मित्रांनो तुमचं एज ते शासकीय नियमानुसार राहतील मित्रांनो. तुमचं जे वय राहतील ते शासकीय नियमानुसार राहतील. त्यानंतर बघा मित्रांनो, जे अनुदान आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी दिलेलं अनुदान बघा शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. कशी? शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे. इच्छुक व पात्र बघा उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह अर्ज व कागदपत्राच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने दिलेल्या वेळेमध्ये समक्ष हजर राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमचे मूळ कागदपत्र असणार मित्रांनो, तुमचे ओरिजिनल कागदपत्र आणि अर्ज व कागदांच्या तुम्हाला कागदपत्रांच्या सत्यप्रतीसह स्वखर्चाने दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला समक्ष हजर राहायचं मित्रांनो. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो डायरेक्ट. बघा या ठिकाणी दिनांक दिलेले चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार एक गुरुवार मित्रांनो. वेळ तुम्हाला दिले दहा ते दोन वाजेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता, Hastings high schools seven fire roads Pune. या ठिकाणी पिनकोडसुद्धा दिलेला आहे तुम्हाला एक्केचाळीस दहा चाळीस असा पिनकोड नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही भेट देऊन मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. अल्पसंख्याक अशी शाळा आहे मित्रांनो, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. H S C D Ed आणि टी ई टी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे मित्रांनो. बघू शकता मराठी माध्यमाची शाळा आहे मित्रांनो. नंतर चला नेक्स्ट जाहिरात पाहू मित्रांनो आपण. राजर्षी शाहू बघा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था नागपूर आहे मित्रांनो. नागपूरची जाहिरात आहे. अल्पसंख्याक मान्यता प्राप्त या ठिकाणी दिले एक एक दोन हजार तेवीसपासून अनुदानास पात्र घोषित आहे मित्रांनो. दोन हजार तेवीसपासून अनुदानित अशी पात्र शाळा आहे मित्रांनो. बघा, तथास्तु पब्लिक स्कूल कुही, तालुका कुही, जिल्हा नागपूरची जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा सहाय्यक शिक्षकाचं पद दिलेलं आहे मित्रांनो. पदाची संख्या दोन आहे मित्रांनो. या ठिकाणी विषय दिले कला, गणित, वि गणित किंवा विज्ञान एक आहे मित्रांनो. कला किंवा संगीत किंवा क्रीडाची सुद्धा एक आहे मित्रांनो. अशी प्रत्येकी एक एक पद एक एक पदाची एक हे मित्रांनो, विषयाची एक एक जागा मित्रांनो. यासाठी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्हाला काही शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेलं आहे. तर बघा त्यासाठी दिलेले तुम्हाला कलासाठी दिलेलं बघू शकता बी ए डी एड किंवा बी एड लागतं मित्रांनो. बी ए डी एड किंवा बी एड लागतं. त्यानंतर गणित आणि विज्ञानासाठी बघा मित्रांनो B S C D Ed किंवा बी एड लागतात मित्रांनो. आणि कला किंवा संगीत किंवा क्रीडासाठी तुम्हाला बी ए डी एड विशारद पाहिजे मित्रांनो त्याच्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा शिक्षकेतर कर्मचारी म्हणजे तुम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये कर्मचारीचे पद आहे मित्रांनो, एक पद आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या बारावी उत्तीर्ण एम ए साठी लागते मित्रांनो.
जरी मित्रांनो चत चतुर्थ श्रेणी कर्मचारीचं असं पद आहे मित्रांनो, हे शिक्षकेतर कर्मचाऱ्यामध्ये येतं मित्रांनो आणि तुम्हाला बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणाऱ्या पदावर टी ई टी उत्तीर्ण उमेदवारांनी मुलाखतीकरिता मूळ कागदपत्रासह व झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक तुम्हाला दहा ते दोन वाजेपर्यंत शाळेच्या पत्त्यावर स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, हे जे पद आहे मित्रांनो हे सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं आहे मित्रांनो, रिटायरमेंटमुळे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला टी ई टी सु पाहिजे मित्रांनो, उत्तीर्ण काय पाहिजे मित्रांनो, तुम्हाला टी ई टी अनिवार्य आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला मुलाखतीकरिता मूळ कागदपत्र व झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो सात तारखेला मित्रांनो, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला वेळसुद्धा देईल आपल्याला दहा ते दोन या वेळी तुम्हाला हजर राहायचं स्वखर्च आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणताच खर्च दिला जाणार नाही. बघा, जाहिरात अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, ही एक जाहिरात आपल्याला दिलेली आहे. बघा, श्रीमती सोनाबाई जाधव मूलभूत प्रशिक्षण केंद्र व स्वर्गीय बघा जवान मलजी गांधी औद्योगिक प्रशिक्षण संस्था शिरोली या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. बघा, पूर्ण वेळ शिक्षक व शिक्षिका पाहिजेत. आमच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत खालील पदाकरिता नेमणूक करणे आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दिले इच्छुकांनी बघा सी व्ही व अर्ज ईमेल करावा. तुमचा जो रिझ्यूम वगैरे असतील मित्रांनो, तुम्ही काय करा, अर्ज तुमचा ईमेल करू शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये मित्रांनो दिलेलं आहे बघा I T आयची जाहिरात आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ट्रेड दिलेला आहे, बघू शकता पद इलेक्ट्रिशियनचं पद आहे मित्रांनो. तर शैक्षणिक पात्रता आहे बघा बी इलेक्ट्रिशियनमध्ये पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर पदाची संख्या एक आहे. त्याच्यानंतर फिटर आहे, फिटरसाठी सुद्धा तुम्हाला बी मेकॅनिकल्स पाहिजे या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर पद पदाची संख्या एक आहे. त्यानंतर बघा C M M machines trainers पाहिजे मित्रांनो, तुम्हाला सी एम एम एक्सपर्ट लागेल मित्रांनो, त्याचंसुद्धा एक पद आहे. त्यानंतर बघा अनुभवी उमेदवारास प्राधान्य आहे. तुमच्याकडे जर काही अनुभव वगैरे असेल मित्रांनो, I T I कॉलेजवरती तुम्ही शिकवलेलं असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधू शकता संस्थेशी. या ठिकाणी त्वरित संपर्कासाठी इथं ॲड्रेससुद्धा दिले बघू शकता. प्राचार्य प्राचार्य स्कॅ SMACS I T I P two L M I D C Shiroli Kolhapur या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले आणि तुम्हाला मेलसुद्धा दिले. तुम्ही इथं मेलसुद्धा करू शकता, तुमचा अर्ज इथं मेल करू शकता मित्रांनो. चांगली जाहिरात आहे मित्रांनो. तुमची जर पात्रता असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत द्या. मुलाखत देण्या अगोदर तुम्हाला मेल करावं लागेल मित्रांनो.
त्याच्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे काही जाहिराती दिलेल्या आहे मित्रांनो. तर आदिवासी विकास विभागाच्या अमरावती, नागपूर विभागातील शासकीय आश्रमशाळांमधील किंवा महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी या एजन्सी मार्फत बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षक भरणे. बघा मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी या एजन्सीद्वारे बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी काही पदं भरायचे बघू शकता. या ठिकाणी दिलेले आपल्याला एम ए किंवा M S C B Ed दिले, भौतिकशास्त्र असे चौदा पदं दिले, रसायनशास्त्राचे तेरा आहे, जीवशास्त्राचे तीन आहे, गणिताचे नऊ आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षकाचे दिले तर B A B S C B Ed, गणिताचे बावन्न आहे, विज्ञानाचे बावन्न आहे, इंग्रजीचे वीस पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर प्राथमिक शिक्षक शैक्षणिक अर्हता पात्रता T E T first, T E T second and D Ed. इंग्रजी माध्यमासाठी एकशे सोळा आहे, मराठी माध्यमासाठी दोनशे शहाण्णव पदे, एकूण असे पाचशे पंच्याहत्तर पदं दिलेले आहे. वरील नमूद केलेले पद कमी अधिक होऊ शकतात. ज्या उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता परिपूर्ण आहेत अशा इच्छुक उमेदवारांनी बघा या ठिकाणी ही लिंक वगैरे देईल, तुम्हाला बघू शकता. साईट दिली वेबसाईट, या लिंकवर ऑनलाईन अर्ज सादर करावा. अर्ज करण्याची अंतिम तारीख तुम्हाला अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बारा वाजेपर्यंत तुम्ही शैक्षणिक अर्हता संबंधित व इतर सविस्तर माहिती सोबत दिलेल्या लिंक उपस्थित आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी भरपूर अशा काही जागा दिलेल्या आहे, या ठिकाणी लिंकसुद्धा दिले. या लिंकवर जाऊन तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता मित्रांनो. अकरा तारीख लास्ट आहे. हे बाह्य स्रोतामार्फत म्हणजे एका एजन्सीमार्फत हे भरणं चालू आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला जर द्यायचं असेल मित्रांनो तर तुम्ही त्या ठिकाणी तुमचा रिझ्यूम वगैरे पाठवू शकता मित्रांनो. या ठिकाणी ॲड्रेससुद्धा दिले बघा, एम व्ही जी एम्पायर्स, तिसरा मजला, सीहुड टॉपर, गंगापूर रोड, नाशिक. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिले, तर कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता मित्रांनो. नक्कीच बघा जागा भरपूर दिलेल्या आहे, बाह्य स्रोतामार्फत भरायच्या मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो बघा, यशवंतराव चव्हाण रुरल डेव्हलपमेंट मिशन अंतर्गत आहे मित्रांनो. यशवंतराव चव्हाण इंग्लिश स्कूल्स माध्यमिक व माध्यमिक उच्च प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गोरेगाव. बघा, आमच्या मान्यताप्राप्त संस्थेमध्ये विविध विषयांखालील काही पदे शिक्षण शिक्षकांची पूर्ण वेळ पदे भरण्याकरिता मात्र अर्ज मागण्यात येत आहे. बघा मित्रांनो, काही शिक्षकाचे पदे रिक्त आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. पूर्व प्राथमिक शिक्षका H S C D Ed, त्यानंतर प्राथमिक शिक्षक तुम्हाला दिले इंग्रजी, विज्ञान, गणित व समाजशास्त्र यासाठी तुम्हाला H S C D Ed किंवा बी ए किंवा B S C D Ed लागतं मित्रांनो. त्यानंतर माध्यमिकसाठी दिले तुम्हाला मराठी, हिंदी, इंग्रजी, विज्ञान, गणित व समाजशास्त्र याच्यामध्ये तुम्हाला दिले बी ए किंवा B S C B Ed. त्याच्यानंतर बघा उच्च मा उच्च माध्यमिक शिक्षकाचे दिले मित्रांनो बघा, इंग्रजी, हिंदी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, गणित आणि त्यानंतर कोणतं मित्रांनो बघा पीकशास्त्र. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला दिले M A, M S C, M S C agri, B एडसुद्धा दिलेला आहे. अशा भरपूर काही जागा पदं दिलेल्या आहे मित्रांनो.
मुलाखत आहे बघा पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सकाळी तुम्हाला दहा ते चारपर्यंत राहील. बघा, इथं पत्तासुद्धा दिले, यशवंतराव चव्हाण इंग्लिश स्कूल कार्यालय, गोरेगाव गोरेगाव तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मुलाखत बघा, टीप दिले, मुलाखतीस येताना मूळ प्रमाणपत्र व त्याच्या झेरॉक्सचा एक संच सोबत आणावा. मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच काही नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्याच्या जाहिरात लागते तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा मित्रांनो. मी तुमच्यापर्यंत जाहिराती पाठवण्याचं काम करेन मित्रांनो. नक्कीच तुमच्यासाठी तुमच्या जाहि तुमच्या जिल्ह्याच्या जाहिराती पाठवेल मित्रांनो. नक्कीच या ठिकाणी तुम्ही कमेंट्स करून मला जिल्हा कमेंट्स करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल नवीन असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.